आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्स मध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार सर, माझे नाव प्राची ककराळे, मी नाशिकमधनं. माझा प्रश्न असा आहे की वयाच्या 40 नंतर लोकांना चष्मे लागायचे, तर आता लहान मुलांपासून चष्म्याचे प्रमाण हे वाढत चालले आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां प्राची, आपलं ऑब्झर्वेशन अतिशय छान आहे. बरोबर आहे की पूर्वी फार कमी लोकांना चष्मे लागायचे. की आपण म्हणतो ना की मला आठवतं की मी शाळेत असताना पूर्ण शाळेमध्ये 4-5 लोकांना चष्मे असायचे, लोक त्यांना कंदील म्हणून चिडवायचे. आणि आता आपण पाहिलं की सध्याच्या शालेय तुम्ही वर्गात जाऊन आले तर लहान मुलांमध्ये एका वर्गामध्ये कमीत कमी 8-10 लोकांना चष्मे आहेत वर्गामध्ये, शाळा सोडूनच द्या. तर हे चष्मे वाढण्याचं प्रमाणच याच्यामुळे आहे की आपल्या डोळ्याची वाढ होत असताना आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. ही जी पिढी आहे ही मोबाईलवर जास्त आहे. म्हणजे 7-8 महिन्याचं बाळ झालं की आई वडील त्याला खेळणं म्हणून मोबाईल देतात आणि त्याचा दुष्परिणाम ह्या डोळ्यावरती इतका होतो की अतिशय कमी वयामध्ये, म्हणजे वय वर्ष 4, 5, 6 आणि डोळ्याचा नंबर 8 अशी गंभीर परिस्थिती आता उद्भवत चालली आहे. त्यामुळे अतिशय कमी वयामध्ये जेव्हा डोळ्याची वाढ होत असते त्यावेळेस अतिवापर मोबाईलचा, टीव्हीचा किंवा असा लॅपटॉप किंवा ह्याचा संगणक ह्याच्यामुळे सुद्धा फार कमी वयामध्ये चष्मे लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आहाराकडे दुर्लक्ष नको. पालेभाज्या, फळं आणि मोड आलेली कडधान्य या वयात वाढवा, कारण त्यामुळे डोळ्याची प्रतिकारशक्ती वाढते आणि डोळ्याचं आरोग्य चांगलं राहतं.
नमस्कार, मी योगेश शेवाळे नाशिकमधून. सर, माझा एक प्रश्न होता, काचबिंदू आणि मोतीबिंदूमध्ये काय फरक आहे?
आपल्या डोळ्याच्या चित्रामध्ये मध्ये एक लेन्स असते, ज्याच्यामुळे आपल्या डोळ्यामध्ये प्रतिमा जी आहे, आपला डोळा एक कॅमेरा आहे, तर मध्ये एक लेन्स असते जी फोकस करण्याचं काम करते. त्याला आम्ही जे लेन्स म्हणतो ती पारदर्शक असते एका ठराविक वयापर्यंत, आणि त्या वयानंतर जसं केस पांढरे होतं तसं त्याचंही वय हळूहळू संपत जातं आणि 55-60 वयामध्ये ती लेन्स अपारदर्शक होते. त्याला आपण मोतीबिंदू म्हणतो. ती मोत्यासारखी पांढरी दिसते म्हणून त्याला मोतीबिंदू म्हणतो.
आणि त्याच्याने हळूहळू नजर कमी होते किंवा कमी होऊन बंद होते, पण ऑपरेशन केल्यावर नजर पूर्ण येते मोतीबिंदूमध्ये. आता काचबिंदू म्हणजे काय? आता काचबिंदूमध्ये काय की त्याच्यात मोतीबिंदूसारखं पांढरं होत नाही म्हणून त्याला काचबिंदू म्हटलं, कारण काचेसारखं आहे आणि नजर जाते हे खरं आहे त्या वयामध्ये. पण काचबिंदूमध्ये काय होतं की आपल्या डोळ्यामध्ये तो जो आपला कॅमेरा आहे बंद चेंडू, त्याच्यात एक प्रेशर असतं 18 मिलीमीटर ते 20 मिलीमीटर Hg असं त्या प्रेशर, नॉर्मल प्रेशरचं कॅल्क्युलेशन आहे. ते प्रेशर जर समजा नॉर्मल नसेल आणि वाढत गेलं की 30, 35, 40 वगैरे, तर हे वाढलेलं प्रेशर डोळ्याचा आकार तर काही बदलू शकत नाही, त्यामुळे तो प्रेशर जे दबाव देतं ते मागे जी एक नस असते त्याला ऑप्टिक नर्व म्हणतो आपण, त्या ऑप्टिक नर्ववरती येणाऱ्या प्रेशरमुळे ती नस हळूहळू दाबली जाते आणि तिचं जे आयुष्य आहे हळूहळू संपून जातं. आता काचबिंदूमध्ये नजर गेली गेली तर ती परत येत नाही.
नमस्कार, माझं नाव श्री वसंत संतू जाधव, समनेरे, घोटी, इगतपुरी. सर, माझा तुम्हाला असा एक प्रश्न आहे की डोळ्याच्या ऑपरेशनसाठी कुठलं नवीन तंत्रज्ञान उपलब्ध आहे?
ही जी आहे ही कॉन्ट्युरा म्हणून लेझर उपचार पद्धती आहे. आता कॉन्ट्युरा लेझर उपचार पद्धती म्हणजे काय, त्याच्यामध्ये कॉन्टूर जो आहे कॉर्नियाचा, बुबुळ, डोळा हा कॅमेरा आहे पण त्या बुबुळाची गोलाई परफेक्ट नाही आहे, त्याच्यामध्ये काही दोष असतात. तर आता ही नवीन उपचार पद्धती अशी आली की त्या डोळ्यावरती 3500 काही पॉईंट्स आपण प्रोजेक्ट करतो आणि त्याचं एक स्क्रीनिंग आपण फोटो घेतो आणि त्याच्यामध्ये जी इरेग्युलरिटी आहे त्या कॉर्नियाच्या गोलाईमध्ये ती लेझर किरणाच्या सहाय्याने फायर करून गोल परफेक्ट करतो. म्हणून काय होतं की आपला डोळा हा जो कॅमेरा आहे तो परफेक्ट कॅमेरा होतो की त्याची प्रतिमा जी आहे, आता आपल्याला जे दिसतं सगळ्यात चांगलं त्याला 6x6 म्हणतो, तर खूप लोकांना 110%, 120% जास्त चांगलं दिसायला लागतं. आता ही टेक्नॉलॉजी सारखी काय म्हणतात, आता जो प्रवास आहे हा कंटिन्युअस चालू आहे आणि मला खात्री आहे की म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज आपण स्वप्न पाहतोय की काही लोक अंध आहेत ज्यांना बुबुळावर टीका आहेत, आज नेत्रोपण करावं लागतं, दुसऱ्याचा डोळा बसवावा लागतो तरच दिसू शकतं. उद्या कदाचित आम्ही असा बुबुळ जे आर्टिफिशियल कॉर्निया आम्ही मॅन्युफॅक्चर करू शकू आपला आपला, की जो अशा अंध व्यक्तींवरती आपण बसवू शकू की त्याला दुसऱ्या माणसाचा डोळा किंवा बुबुळ बसवायची गरज पडत नाही. तर असं रातांधळेपणा आहे, त्यालाही आज इलाज नाही आहे. काचबिंदूमध्ये गेलेली नजर आहे, त्याच्यामध्येही बऱ्याच वेळेस इलाज नाही आहे. ह्या गोष्टीमध्ये ज्या आहेत ह्याच्यामध्ये प्रगती होत राहील.
नमस्कार, मी स्वरूपा बागोरे, राहणार नामपूर. सो माझ्या डोळ्यांना, ह्या डोळ्याला प्रॉब्लेम होता, थोडं ब्लर दिसायचं. सो माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालेलं अहमदनगरला डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्याकडे. 17 वर्ष झाले ऑपरेशनला, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो मला पप्पांनी पण सजेस्ट केलं की तिथे दाखवू. सो मला राईट आयला खूप प्रॉब्लेम होता, ब्लर दिसायचं, 11 नंबर होता माझा. सो त्यानंतर सरांनी ऑपरेशन सांगितलं, झालं, 1.5 महिना झाला, पण अजून काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम विजन क्लिअर आहे.